नमस्कार, मी लाघवी सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि माझ्या सोबत आहे
नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. महाफास्ट न्यूज हंड्रेड पाहणार आहोत. तत्पूर्वी एक ब्रेकिंग न्यूज आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आज शिवसेनेची बैठक होतीये
काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांची सुद्धा बैठक होणार आहे.
आणि या बैठकीनंतर आमदार मागासवर्गीय आयोगाची भेट घेणार आहेत. त्यामुळे आज सकल मराठा समाजानं सोलापूर बंदची सुद्धा हाक दिलेली आहे.
या बंदला सुशीलकुमार शिंदेंना सुद्धा पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळत आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, मातोश्रीवर आज महत्त्वपूर्ण बैठक होते, किती वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे, का माहिती मिळते या संदर्भात?
राघवी, आजचा दिवस हा महत्वाचा मराठा आरक्षणासंदर्भातल्या बैठकांचा असेल असं म्हणावं लागेल. मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या आमदारांची महत्वाची बैठक जी आहे ती दुपारी बारा वाजता बोलवली आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक आहे, नंतर ते मागासवर्गीय आयोगाची भेट घेणार आहेत. याचाच अर्थ आजच्या दिवसभरामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं मुंबईमध्ये घडामोडी आहेत त्या घडतायत. सोलापूर बंदची हाक दिली आहे. काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी त्याला समर्थन दिलेलं आहे. म्हणजे या गोष्टींचं राजकीय गोष्टींच्या घडामोडी वाढत चाललेल्या आहेत. शिवसेनेच्या आमदारांनी सत्तावीस तारखेला उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना सांगितलं की समाजासाठी आम्ही राजीनामे द्यायला तयार आहोत. जवळजवळ पंधरा आमदारांची ही जी आहे ती एक टीम आहे आणि ते पंधरा आमदार राजीनामा द्यायच्या तयारीत आहेत. यावरती उद्धव ठाकरेंनी तुमच्याशी बोलीन असं सांगितलं आणि त्यामुळेच आज बैठक जी आहे ती बोलवलेली आहे.
निश्चित निश्चित पंकज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच्या सविस्तर माहिती करता. दुपारी ठीक बारा वाजता मातोश्रीवर आमदारांची ही बैठक होणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात या बैठकीत विचारमंथन होईल. तर दुसरीकडे आघाडीची सुद्धा आज बैठक आहे. त्यामुळे एकूणच श्वेता, आजचा दिवस मात्र मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आजच्या दिवशी अनेक बैठकांचं सत्र होत आहे.
आणि त्यानंतर मागासवर्गीय आयोगाची सुद्धा भेट घेतली जाणार आहे आणि आज मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर बंदची हाक देण्यात आली आहे.